टाकळीत गणपती मिरवणूक कालावधी संपल्यानंतर साऊंड बंद करण्यासाठी गेलेल्या पोलीस पाटील यांना मारहाण केल्याप्रकरणी पोलीस पाटील संघटना आक्रमक, दोषींवर कठोर कारवाईची मागणी. मिरज तालुक्यातील टाकळी येथील पोलीस पाटील संजय माने हे गणपतीच्या आठव्या दिवशी सुरू असलेल्या मिरवणुकीतील रात्री दहा वाजल्यानंतर सुरू असलेले वाद्य वरिष्ठांच्या निर्देशानुसार बंद करण्यासाठी गेले असता त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना काही लोकांकडून मारहाण करण्यात आलेली होती. त्याबाबत रात्री गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणीसाठी पोलीस पाटील संघटना आक्रमक झाली आहे. तसे निवेदन त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी तळेकर यांना दिलेत. संजय माने हे लोकमत दैनिकाचे वार्ताहरही असल्याने अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या मिरज ग्रामीण संघटनेमार्फत पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
पाटील संघटनेचा अध्यक्ष अ, असे सांगतो की काल टाकळी गावामध्ये जो प्रकार घडला, टाकळी गावचे पोलीस पाटील संजय माने यांना जे मारहाण झाली मिरवणुकीमध्ये, तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करत असताना पोलीस स्टेशनमधून किरकोळ कलम लावून अ, गुन्हा दाखल झालेला आहे. तरी एकशे बत्तीस कलम एकशे बत्तीस व एकशे एकवीस एक याप्रमाणे त्या गुन गुन्हेगारांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची संघटनेच्या वतीनं अपेक्षा आहे. त्या पद्धतीनं आम्ही पी आय साहेबांना निवेदन देत आहोत.